गाईज, तुम्ही कशात? मला आशा आहे तुम्ही चांग चांगलेच राहीस. तुमच्या भावाचे नवीन ब्लॉग स्वागत आहे. तर गाईज, आज गाईज मी गाईज भरपूर म्हणजे भरपूर लेट ब्लॉग स्टार्ट करा. आता वाजून मग किती वाजले मला पहिले तुम्ही त्याच बघा किती वाजले. घड्याळ पण चालू होत नाही. हां, कारण गाईज पाच वाजून अठ्ठावीस मिनटं आहेत बघा. संध्याकाळचे साडेपाच वाजायला आले. आता गाईज मी ब्लॉग स्टार्ट केले, कारण गाईज पूर्ण दिवस झाला गाईज मी झोपून होतो. शाळेतून आलो गाईज साडेबारा वाजता. लगेच मी जेवलो बिवलो, एक एक का दीड वाजता लगेच झोपलो. भरपूर काही झोप आली. आता मुश्किल उठलं साडेचारला. तर आता आपण गाईज पाहिलं गाईज तो सामने गाईज बाबा बांधले गाईज घर बांधले तर आतून बघा एक नंबर गाईज झाले. पैशासाठी आपण घेऊ चहा पिऊन घेऊ ना, भरपूर गाईज लागली भूक म्हणून थोडा वेळ तो चहा पिऊन घेतो पहिला आपण, मग नंतर जाऊ आपण गाईज दुर्गा मानवण जाऊ नंतर. तर या पहिला आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो घर दाखवतो या तुम्हाला. सुंदर हा झाले गाईज घर, या दाखवतो. हा तेच मी घेतले इकडे चहा पिण्यासाठी घेतली गाठी आणि चहा, मस्त चहा पिऊन घेतो. खूप दिवसांनी गाईज मी गाईज ब्लॅक टी पित आहे बघायला गेलं तर, म्हणजे काला चहा, कोरा चहा गाईज मस्त गाईज मस्त एकदम गाईज अद्रक टाकून ना प्यायला घेतला ना एक नंबर गाईज लागते. म्हणून मी फटाफट गाईज चहा.
वेद नाम उच्चारिता नाही.
गाईज बघू शकता गाईज हा घर आहे गाईज बघायला गेलं तर एकदम हा सुंदर बघा किती काही छान झाले बघा घर. एक मस्त सुंदर हा गाईज बंगला आले त्या, एक नंबर गाईज झाले. आणि इकडे काय चालू आहे, हरिपाठ चालू आहे, म्हणून मला नीट आवाज नसलेत बघा.
ज्ञानदेव पुसे निवृत्ती.
इकडे चालू गाईज दुर्गादेवीची मानवान चालू गाईज हरिपाठ चालू आहे. हा, ऊन बघायचं किती अजून म्हणजे ऊन भरपूरच आहे, तर ऊन भरपूरच आहे आता.
पाच पाच दशकांचा ते नवे नाम सर्व मार्गावरीच.
जाऊया आता काहीच घर तुम्हाला दाखवतो फटाफट.
जपते उलट प्राणा क्रिया नेम धर्म सोडी रे भाऊ टाकी रे संदेश.
गाईज तर संध्याकाळचे वाजले मला साडेपाच वाजल्या. ऊन बघायचं किती आहे, ऊन बोलून फायदाच नाही, भरपूर ऊन आहे.
भगवती ना. संजीवन सुखे नारायण, सुखे नारायण.
गाईज हॉल बघायचं, हॉलमध्ये सिलिंग बघा किती काही सुंदर अशी सिलिंग आहे बघा, एकदम काही सुंदर अशी काही सिलिंग आहे हॉलमधली. गाईज सिलिंग आहे गाईज, हा गाईज फायबरची सिलिंग आहे बघा. डिझाईन बघा एक नंबर आहे गाईज डिझाईन.
गाईस रूममधली सिलिंग सुद्धा गाईस एक नंबरच गाईस सिलिंग आहे. आणि लाईटिंग बघायचं एकदम गाईस सुंदर अशा लाईटिंग आहे लावल्या. बघा बाहेर दिसते गाईस ही रूम पण छोटी आहे पण एक नंबर आहे, जास्त नाही एकदम पण छोटी, मस्त आहे बघा. माझं म्हणतं हे बघा आता बघायचं वाटते गाईस एकदम रूम ब्लू लाईट आहे ना, जे अजून भारी दिसते खालची बघा. अजून गाईस थोडा काहीच काम बाकी आहे, पण बघा सिलिंग एक नंबर वाटते गाईस. इथे जाईल छोटीशी एकदम सिलिंग केले. यो गाईस रस्ता इकडे हॉलमध्ये जाण्यासाठी आणि इकडे गाईस वॉशरूम आहे. हा बघा बघा इथे गाईस वॉशरूम आहे आणि वॉशरूमच्या इथं लाद्या बघायचं पुऱ्या इथं ब्लॅक आणि काय भारी दिसताना बघायचं लाद्या, सुंदर अशा गाईस लाद्या. माझं डिझाईन एकदम गाईस आवडली लाद्यांची. बघा एकदा लाद्या एक नंबर बघा, एक नंबर गाईस लाद्या बघा एकदम ब्लॅक आणि आणि हे कुठला कलर आहे नक्कीच सांगायचं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही. बघू गाईस कोण बरोबर सांगते कमेंट बॉक्समध्ये. सिलिंग पण आहे गाईस बाथरूममध्ये सुद्धा सिम्पल आपली सिलिंग आहे गाईस. ही पण गाईस फायबरची सिलिंग आहे बघा, बघा फायबरची सिलिंग आहे ही पण बघा. अजून काही इथं झाली नाही, नलांची फिटिंग बाकी आहे बघा. गाईज वॉशरूमच्या नंतर गाईज इकडे येते गाईज ही एक गाईज बेडरूम आहे बघा. किचन गाईज सिलिंग सुंदर आहे बघा, किचन सिलिंग एक नंबर आहे. इथून आला का लगे इकडे एक अजून एक रूम आहे आणि बघा ही एक रूम आहे, बेडरूम आहे. हे बघा इथं लाईटिंग बघा एकदा कशी एकदम हेच ग्रीन कलरचे आहे, ग्रीनच आहे ना, तुम्ही नक्की सांगायचं कुठला कलर आहे हो. पण सिलिंग बघा एकदा, सिलिंग एकच नंबर आहे ती बेडरूमची सुद्धा. गाईस रूममधल्या बाहेर लगेच गाईस आपल्या मला वाटतं किचन पण इकडे लाद्या बघायचं किती सुंदर अशा गाईस लाद्या बघा, पूर्ण गाईस दिसतो गाईस. बघा एकदा लाद्या बघा. इथून रूममधल्या बाहेर लगेच किचन आहे, किचनची सिलिंग सुद्धा एक नंबर आहे. सिलिंग बघा एकदा किचनमधली एकदम सुंदर अशी सिलिंग आहे बघा. लाद्या बघा एकदम सुंदर अशा गाईस लाईट लाद्यांची डिझाईन आहे, सॉरी लाद्या बघा किती सुंदर आहेत.
नाईस किचन इथं बेसिंग. हा किचन सुद्धा सुंदर आहे बघायला गेलं तर. वा किचन मग गाईस एकदम सुंदर आहे. हे बघा गाईस लाईटा पूर्ण मीटर एक नंबर दिसते. किचन सुद्धा गाईस लाईटा एक नंबर गाईस बसवल्यान बघा, सुंदर हे लाईटा बसवल्यान. आणि वरती गाईस कोटमाला आहे बघा, वरती कोटमाला गाईस बघायच. अजून गाईस हे म्हणजे उजेड आहे, त्याच्यामुळे काही नीट नाही तितका उजेड. पण बघा एकदम किचनची गाईस डिझाईन आहे सिलिंगची, तर मला तर गाईस भरपूर गाईस आवडली. गाईस इथं मला गाईस डोंगर सुद्धा दिसते. गाईस लाद्या बघा किती सुंदर बसल्या गाईस लाद्या माखल्या म्हणून गाईस तेव्हा एकदम ब्लॅक लाद्या आणि बघा सुंदर दिसतं गाईस लाद्या होत्या. गाईस वरच्या होत्या गाईस लाद्या किती काही सुंदर आणि किचनच्या वरती थोडी गाईस सिलिंग थोडी चेंज आहे. आणि इकडे गाईस जायला काम बाकी आहे गाईस लाईटिंगचा बघा. इकडून गाईस डिझाईन आलं काय बघायला गेलं तर. हे बघा ही रूममध्ये सिलिंग आहे एकदम, ही पण काही सुंदर आहे बघायला गेलं तर गाईस एकदम ही पण काही सुंदर आहे. आणि तुम्हाला बोललोच गाईस सगळं सेम टू सेम आहे. वॉशरूम आहे इथं, फक्त सिलिंग थोडा काय काय छान थोडा हलका हलका चेंजेस. ही सिलिंग बघा किती सुंदर आहे, ही पण गाईस मला पण गाईस भरपूर आवडली गाईस ही सिलिंग. ही सिलिंग आहे गाईस, ही सिलिंग आहे फायबरची सिलिंग आहे ब ही एक गाईस बेडरूमची सिलिंग, ही पण गाईस सुंदरच आहे बाहेर तर. हो गाईस ही पण गाईस भरपूर सुंदर आहे. आणि किचन इकडं बघा तुम्हाला दाखवतो, डोंगर दाखवतो इथे एकदम गाईस जवळ दिसते डोंगर. मस्त झोपून उठला मस्त डोंगर बघा डायरेक्ट बघा किती जवळ आहे डोंगर. बघा डोंगर बघा एकदा, बघा इथं डोंगर हिरवा हिरवा गाईस गार झाले नुसतं डोंगर बघा. ऊन बघायच किती आहे, भरपूर गाईस ऊनच आहे. तर वाजल्यान किती बघा, थांबा दोन मिनटं. बाहेर आता सहा वाजतील गाईस, सहा मिनिटां बाहेर ऊन बघा. हे डोंगर बघायचं मला ते ही थोडी काही डिझाईन वाटतं अलग वाटतं. वा हे थोडी ला लादीन थोडी अलग आहे. बाकी थोडं सगळं सेम बघायला गेलं तर सगळं सेमच आहे. वा वरती दोन बेडरूम आहे, सगळा सेम टू सेम आहे. लादीचा कलर बघायचं कसं एकदम सुंदर लाद्या घ्यायचं या. हा तर आपण जाऊया सगळ्यांना वरती जाऊया टॉपला. बघा आपण पोचलोय टॉपला. बघतोय टेरेस होतोय किती सुंदर अशा काही लाद्या मारल्या. एकदा गाईस लाद्या बघा टेरेसवरच्या. ह्या इथे काहीच केले कपडे धुण्यासाठी केले बघा. आणि इथं केले काहीच भाकरी धुण्यासाठी बघा या या म्हणून दाखवत असतं. इथं काहीच लादी मारल्या आणि खालती सुद्धा काहीच लाद्या मारल्या बघा. या पण काही लाद्या एकदम भारी आणि डिझाईनमध्ये. हा धूल आहे म्हणून नीट दिसत नाही. बघा सुंदर आणि गाईस या पण लाद्या. अजून इकडं गाईस एक्स्ट्रा गाईस टॉयलेट काढून ठेवले. इथे काहीच इंग्लिश संडास येणार आहे, म्हणजे इंग्लिश वॉशरूम येणार, टॉयलेट शीट बोला. नाही जास्त मोठा नाही, मला फटक्याचा डोका लागते थोडासा काहीच बाकी राहते. कशी आंघोळ करायची काय माहिती नाही. बघा तो बघायच हा तर तो बघ डोंगर बघायच किती जवळून दिसते बघा. किती काही डोंगर बघा, किती रेस मोठा डोंगर आहे तो बघा. थांबा तो बघा डोंगर तिथून असं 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 पूर्ण पूर्ण जॉ जॉईंट आहे का माहिती नाही, तिथं माहिती नाही जॉईंट आहे का नाही. तिकडे जॉईंटच आहे बघा. किती काहीच मोठा डोंगर आहे बघा. गाईच ढग बघा कसं आलं बघा ढग. आई हा बघा ढग बघा. गाईस मी इथून गाईस एकदम गाईस मी ब्लॉग सुद्धा गाईस स्टार्ट सुद्धा केलेला आहे. कोण नसतील बघायला जाऊन बघायचं आपले जुने ब्लॉग गाईस जाऊन बघू शकता. इथून गाईस मी स्टार्ट सुद्धा केलेला ब्लॉग. हां आता कसा आला एकदम भारी झालं गाईस घर. छोटा आहे पण एकदम गाईस सुंदर आहे घर. बंगला गाईस एकच नंबर झाले.
आता जाऊया आपण दुर्गाचे मांडवण जाऊया फटाफट. चला या तुम्हाला दाखवतो दुर्गादेवी किती सुंदर रेस दिसते मूर्ती, तुम्हाला सुद्धा गाईस दाखवतो या. हा तेच पोचलो दुर्गादेवीच्या गाईस मांडवात आणि दुर्गाची मूर्ती गाईस किती सुंदर दिसते गाईस, एकदम सुंदर अशी गाईस मूर्ती आहे. आणि गाईस मखरसुद्धा एक नंबर दिसते गाईस, मखरचा कलर आहे तो पण एक नंबर आहे आणि देवी आहे एकच नंबर दिसते, बोलून फायदा नाही. तुम्ही सुद्धा गाईस पाय पडून घ्यायच दुर्गा देवीची गाईस, किती सुंदर दुर्गा दिसते बघू शकता तुम्ही. काय फटाफट घ्या गाईस पाया पडून बघा मस्त गाईस, मखरसुद्धा एक नंबरच आहे गाईस बघायला गेलं तर. बघा नाहीच घट बघा, असं काहीच घट बांधताना बघायला गेलं तर बघा. मग बोललोच गाईस मागच्या ब्लॉगमध्ये, काय माहिती नाही बोललो का माहिती नाही गाईस मला, पण बघा गाईस. हा तेच मला लागली भरपूर गाईस भूक, म्हणून मी केली गाईस सोयाबीन चिल्ली केली, त्या शूट घ्यायला विसरलो गाईस, सॉरी. मस्त गाईस मी स्वतःने चिल्ली बनवली, बघू शकता किती टेस्टी दिसते. मी जेवून घेतो, मला भूक लागली अजून. ते सोयाबीन मला भरपूर काहीच आवडतं, मी केलं चिल्लीच बनवतो फटाफट. तर मी केली गाईस फायनली चिल्ली. आता फटाफट जेवून घेतो, मस्त भूक लागली आहे तर फटाफट जेवून घेतो. मग गाईस तुम्हाला भेटतोच गाईस पुढे. स्वतःने गाईस मिनी बनवलं बघा. तर चला तुम्हाला भेटतो. हा तर आजचा आपला ब्लॉग आहे इथेच एंड होता. तुम्हाला आवडला चॅनल लाईक, चॅनलला गाईज प्लीज गाईज चॅनलला एक गाईज सबस्क्राईब करून द्यायचं प्लीज, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून द्या आणि लाईकसुद्धा करून द्या. इतकंच बोलेन, बाय बाय गाईज.